अखेर तेल्हारा आत्महत्या प्रकरणात तलाठी तेलगोटे यांच्या पत्नीवर गुन्हा दाखल. तलाठी तेलगोटे यांनी लावलेल्या स्टेटसचा निर्णय घेत तेल्हारा पोलीस प्रशासनाने सखोल तपास केला असता फिर्यादी पोलीस कॉन्स्टेबल अमोल सोळंके यांच्या फिर्यादीनुसार मृतक पटवारी तेलगोटे यांच्या पत्नीवर गुन्हा नोंदविण्यात आला असून तेलगोटे यांनी पत्नीच्या नेहमीच्या छळाला कंटाळून MIDC Telhara परिसरात गळफास लावून आत्महत्या केली. तेल्हारा येथे राहणारे शिलानंद तेलगोटे यांनी पत्नीच्या छळाला कंटाळून जगाचा निरोप घेतला. सोबतच पत्नीला मेल्यानंतर चेहरा दाखवू नका असेही त्यात म्हटले आहे. यावरून किती टोकाचा छळ झाला असेल याची कल्पना येते. सदर तलाट्याची पत्नी मुलांसमोर त्यास अश्लील शिवेगाळ करत असल्यामुळे आत्महत्या करीत असल्याचे स्टेटसवर तेलगोटे यांनी लिहिले आहे. तेलगोटे यांनी लिहिलेल्या मजकुरामुळे तलाठी तेलगोटे यांच्या पत्नीवर फिर्यादी पोलीस प्रशासनमार्फत गुन्हा नोंदविण्यात आला असून संबंधित पोलीस प्रशासन झालेल्या घटनेवर काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. पुढील घटनेचा तपास तेल्हारा उपनिरीक्षक निलेश ठाकरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस कॉन्स्टेबल संदीप तांदुळकर, हरिशंकर शुक्ला, अक्षता सूर्यवंशी हे करीत आहे. DC न्यूजकरिता संपादक संदीप सोळंकीसह सागर खराटे.
दिनांक 30 मार्च 2025 रोजी तेल्हारा तहसील येथील तलाठी शिलानंद तेलगोटे याचा मृतदेह झाडावर फाशी घातलेल्या अवस्थेत आढळून आला. या संदर्भाने त्यांनी लिहिलेली चिठ्ठी व इतर मर्ग तपासावरून त्याची पत्नी तसेच साळा यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन तेल्हारा येथे भारतीय न्यायसंहिता कलम 108(3)(5) अन्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पोलीस उपनिरीक्षक ठाकरे हे यापुढील तपास करीत आहेत.